नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल आणि माणुसकीवरचा विश्वास डळमळीत होईल. ही गोष्ट आहे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रातील कोल्हापूर शहराची, जिथे माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ती शाहू महाराजांची दूरदृष्टी, सामाजिक समता आणि पुरोगामी विचार. पण याच कोल्हापुरात, जिथे राजारामपुरी पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर आहे, तिथून अवघ्या 100 मीटरवर एक हृदयद्रावक प्रकार उघडकीस आला आहे. एका 40 वर्षाच्या महिलेला, हो, एका जिवंत माणसाला 1.5 ते 2 महिन्यांपासून साखळदंडाने बांधून ठेवण्यात आलं होतं. हे ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेल ना? सारिका माळी, वय 40 वर्ष. ती तिच्या भाच्याकडे, म्हणजे तिचा भाऊ, भावजय आणि भाचा यांच्यासोबत राहत होती. पण गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून या सारिका साळी यांना साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. ही माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखा म्हणजे क्राईम ब्रांच आणि राजारामपुरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस तिथे पोहोचले आणि त्यांनी जे पाहिलं ते खरंच माणुसकीला लाजवणारं होतं. एका महिलेला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवलं होतं. पोलिसांनी लगेच कुलूप उघडणाऱ्या व्यक्तीला बोलावून घेतलं आणि साखळदंडातून सारिका यांची सुटका केली. पण सारिका यांना का बांधून ठेवलं होतं? प्राथमिक माहितीनुसार सारिका या वेडसर असून त्या रस्त्यावर फिरताना काहीही उचलून खाण्याचा प्रयत्न करतात, म्हणून त्यांना बांधून ठेवण्यात आलं होतं असं सांगितलं जाते. पण हे कारण पटण्यासारखं आहे का? किंवा असे असले तरी वेडसर आहे म्हणून एखाद्या माणसाला साखळदंडाने बांधून ठेवणे हे कोणत्या कायद्यात बसते? या घटनेची माहिती मिळताच केवळ पोलीसच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शिवसेनेचे उपनेते संजय पवार तर इतकेच संतापले होते की त्यांनी सारिका साळी यांना बांधून ठेवणाऱ्या भाच्याच्या कानशिलातही लगावली. या घटनेमुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं.
सारिका यांची सुटका झाल्यानंतर त्यांची तब्येत ठीक नसल्याने त्यांना उपचारासाठी कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि आता ज्यांनी हे अमानुष कृत्य केलं त्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे आणि त्यांना लवकरच अटकही केली जाणार आहे. मित्रांनो, ही घटना केवळ कोल्हापूरची नाही, तर आपल्या महाराष्ट्रात असे अनेक अमानुष प्रकार घडत आहेत. यापूर्वीही असेच काही प्रकार समोर आले आहेत. त्यापैकी एक म्हणजे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात आंतरधर्मीय विवाह केल्याच्या रागातून एका महिलेला तिच्या कुटुंबियांनी 2 महिन्यांपर्यंत पायात साखळदंड बांधून घरात डांबून ठेवलं होतं. पोलिसांनी तिची आणि तिच्या 3 वर्षाच्या मुलाची सुटका केली. आणि दुसरी घटना ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जंगलात एका 50 वर्षीय महिलेला झाडाला लोखंडी साखळीने बांधून ठेवलेलं आढळलं होतं. तिच्याकडे अमेरिकेचा पासपोर्ट आणि इतर ओळखपत्रे सापडली होती. या घटना आपल्याला हेच दाखवून देतात की आजही आपल्या समाजात काही ठिकाणी माणुसकीची आणि संवेदनशीलतेची किती मोठी कमतरता आहे. मानसिक आरोग्याच्या समस्या असणाऱ्या व्यक्तींना साखळदंडाने बांधून ठेवणे हा त्यांच्यावरील अत्याचार आहे. अशा व्यक्तींना उपचारांची आणि मायेची गरज असते, साखळदंडाची नाही. या प्रकरणाची चौकशी सखोलपणे व्हायला हवी आणि दोषींना कठोर शिक्षा मिळायलाच हवी, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा घटना थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.